मतदारसंघातनं इच्छुक आहात, तो मुखेड विधानसभा मतदारसंघ हा महायुतीमध्ये विद्यमान भाजपचे आज इथं आमदार आहेत tushar rathod यांच्याकडे आहे. आता महायुतीमध्ये तुमचा घटक पक्ष असलेल्याच ठिकाणी तुम्ही दावा केलेला आहे, म्हणजे मुख्यमंत्र्यांकडनं तिकीट फायनल आहे, म्हणजे तुमचं तिकीट फायनल झाल्यामुळे तुम्ही प्रचाराला लागले. मुखेडमध्ये तुम्ही खूप मोठं शक्ती प्रदर्शन केलं, तुमचं म्हणजे सगळ्यांनी तुम्हाला पाठिंबा दिलाय,
हे लोकांचं प्रेम आहे. ओपनली पाठिंबा दिलाय,
मग शिवसेनेचं तिकीट मिळो अथवा न मिळो,
न मिळो म्हणून म्हणतो की वरिष्ठांनी याची नोंद घ्यावी, कारण माझे हा
पण महायुतीमध्ये जर ही जागा भाजप विद्यमान आमदाराकडेच राहिली तर. नमस्कार. सध्या निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत आणि प्रत्येक राजकीय पक्ष हा तयारीला लागलेला आहे. त्यात अनेक इच्छुक उमेदवारही आहेत. अशाच आपण इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती पाहणार आहोत. यामध्ये सर्वप्रथम आपण नांदेड जिल्ह्यातल्या मुखेड तालुक्यातील balaji patil khatgaonkar जे माजी सनदी अधिकारी राहिलेले आहेत त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत, बातचीत करणार आहोत. मुखेड विधानसभा मतदारसंघातून ते उमेदवार म्हणून इच्छुक आहेत. शिवसेना शिंदे गटाचे म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे ते खाजगी स्वीय सहाय्यक राहिलेले आहेत, खाजगी स्वीय सचिव राहिलेले आहेत. ते balaji patil khatgaonkar आपल्यासोबत आहेत. पाटील साहेब, आपला नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
पाटील साहेब, आणखीन एक खाजगी स्वीय सहाय्यक आमदार होण्याच्या तयारीत आहेत. लातूर जिल्ह्यामध्ये आम्ही गेल्या गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये औशातल्या अभिमन्यू पवारांना आमदार होताना बघितलंय आणि यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आपण खाजगी स्वीय सहाय्यक राहिलेला आहात. आपण सुद्धा आमदारकीच्या शर्यतीमध्ये आहेत. आपण माजी सनदी अधिकारी राहिलेला आहात. आपण नांदेड जिल्ह्यातल्या नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यापासून सुरुवात केली, ते महापालिकेच्या कमिशनरपर्यंत आपण मजल मारलेली होती. राजकारणात येण्याची तुमची काय इच्छा आहे?
अभिमन्यू पवार आमचे जवळचे मित्र आहेत. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस सरांच्या आशीर्वादाने आणि औशातील त्यांच्या जनसंपर्कामुळे ते मागच्या विधानसभेमध्ये आमदार झाले, आताही ते आमदार होतील. एकदम जवळचे स्नेही आहेत आमचे. मी माझ्या प्रशासकीय सनदी कामकाजामध्ये सदतीस वर्ष सेवा केल्यानंतर मी सेवानिवृत्त झालो. ज्यावेळेस मी मुंबईमध्ये काम करत होतो, साधारणतः चोवीस वर्ष मी ठाणे ठाणे परिसरात काम केलं. आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे हे ठाण्याचे आमदार म्हणून प्रतिनिधी होते. दैनंदिन कामकाजामध्ये त्यांचा आमचा रोजचा संबंध यायचा. डी पी डी सी असेल, विकास कामं असतील, लोकांचे प्रश्न असतील, आणि त्यांच्या ठाणे महापालिकेमध्ये मी दोन टर्म काम केलं.
ठाणे महापालिकेच्या ठाण्याच्या परिक्षेत्रामध्ये, जिल्ह्याच्या परिक्षेत्रामध्ये मी चोवीस वर्ष काम केलं. त्यामुळं साहजिकच आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब आणि माझे जवळचे संबंध झाले. माझं त्याचं मुख्य कारण म्हणजे माझ्या कामाचा प्रामाणिकपणा, कामाची सचोटी, जनतेला दिलेला न्याय, लोकप्रतिनिधीचे आलेले प्रश्न मार्गी लावणे, हे त्याच्यातून आमचे ऋणानुबंध वाढत गेले. आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदय मागच्या महाआघाडी विकास सरकारमध्ये नगरविकास मंत्री झाले. त्यावेळेस मी भाईंदर महापालिकेमध्ये कमिशनर होतो. सरांनी मला खाजगी सचिव नगरविकास या विभागात काम करण्याची विनंती दिली आणि मी ते अभिमानाने मान्य केली, कारण मला माहीत होतं की एकनाथरावजी शिंदे यांचं काम, समाजाप्रती असलेली त्यांची बांधिलकी आणि त्यांची काम करण्याची पद्धत मी गेले पूर्वीच वीस चोवीस वर्ष मी जवळून बघितलेलं होतं. आणि राज्यात मोठ्या घडामोडी घडल्या. आमचे मंत्री महोदय राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि मला मुख्यमंत्री कार्यालयात खाजगी सचिव म्हणून काम करण्याची संधी मिळाली. हे करत असताना मी आदरणीय शिंदे सरांना जवळून पाहिलेलं आहे. समाजामध्ये वेगवेगळ्या आपत्ती असतील, संकटं असतील, महापुरं असतील, त्या ठिकाणी ते लोकांच्या प्रती कसे धावून जात होते, आम्ही सगळे कसे डे नाईट त्यांच्यासोबत काम करत होतो. कोविडच्या परिस्थितीमध्ये तर मुंबई आणि मुंबई परिसरात आम्ही चोवीस तास काम केलं. मला कोविड झाला, आदरणीय मुख्यमंत्री महोदयाला दोनदा कोविड झाला. आम्ही कधी त्याची पब्लिसिटी नाही केली, पण चोवीस तास लोकांच्या संपर्कात काम केलं.
सतत काम करत गेला
सगळे रस्ते ओस पडलेले होते. तर ही जी त्यांची समाजाच्या प्रती असलेली बांधिलकी, काम करण्याची पद्धत, याची प्रेरणा घेऊनच मी आता ह्या राजकारणामध्ये सेवानिवृत्तीनंतर येण्याचं मान्य केलेलं आहे.
राजकारणामध्ये.
याच्यापेक्षा मला दुसरं कुठला आदर्श नाही आहे.
मी राजकीय प्रश्नावर येईनच, पण तुमचा उल्लेख करू देताना मी balaji patil khatgaonkar म्हटलं. नांदेड जिल्ह्यामध्ये भास्करराव पाटील खतगावकर हे सुपरिचित आहेत, अनेकदा ते खासदार राहिलेले आहेत, राज्याच्या मंत्रिमंडळात त्यांनी राज्यमंत्री म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. त्यांच्याशी तुमचं काही नातं आहे का एक? आणि नंबर दोन की तुमची राजकीय काही पार्श्वभूमी आहे का, तुमचं मूळ गाव कुठलं, याचं थोडं आमच्या प्रेक्षकांना सांगा.
मी आदरणीय भास्कररावजी पाटील खतगावकर हे माझे आदर्श आहेत. मी आणि ते फार जवळचे स्नेही आहोत, एकाच गावचे आहोत, अति जवळचे आमचे संबंध आहेत. त्यांचा आणि त्यांचे मोठे बंधू आदरणीय मधुकररावजी पाटील खतगावकर यांचा माझ्या जीवनावर खूप मोठा पगडा आहे. मी जे घडलो त्यांचा आदर्शसुद्धा माझ्या आयुष्याच्या वाटचालीमध्ये फार मोठा आहे. आणि त्यांच्या कामाची पद्धत आणि संघटनमध्ये त्यांचं असलेलं बांध लोकांशी संबंधित ठेवण्याचं कौशल्य हे मी जवळून पाहिलेलं आहे. आणि ह्या भागात काम करताना ते राज्याचे मंत्री होते.
मला ते जवळून शिकायला मिळालेलं आहे. तर त्यांचे आमचे घरचे संबंध आहेत. आणि तसं पर्सनल माझ्या घरचा विचार केला तर मी एक वारकरी संप्रदायाचा मुलगा आहे. माझी अशी कुठली राजकीय पार्श्वभूमिका नाही आहे. पण मला काम करत असताना आदरणीय भास्कररावजी पाटील खतगावकरांचा मदत झाली, माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाणची मदत झाली, मला विलासरावजी देशमुख यांची मदत झाली आणि मला मुंबईमध्ये काम करण्याची संधी मिळाली आणि मला खूप चांगल्या पद्धतीचं जे काही प्रशासकीय काम करण्याचं जे काही माझ्या हातून झालं ते ह्या सगळ्या मान्यवरांमुळेच झालं. तर त्याच्यामध्ये माझ्या आयुष्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे.
सदोतीस वर्षाची प्रदीर्घ अशी राजकीय तुम्ही म्हणजे सनदी अधिकारी म्हणून सेवा बजावलेली आहे आणि तुम्ही आता सांगताना सांगितलं की एकनाथ शिंदे साहेबांकडनं तुम्ही प्रेरणा घेऊन आता राजकारणामध्ये उतरताय. तर तुम्ही ज्या विधानसभा मतदारसंघातनं इच्छुक आहात तो मुखेड विधानसभा मतदारसंघ हा महायुतीमध्ये विद्यमान भाजपचे आज इथं आमदार आहेत tushar rathod यांच्याकडे आहे. आता महायुतीमध्ये तुमचा घटक पक्ष असलेल्याच ठिकाणी तुम्ही दावा केलेला आहे, म्हणजे मुख्यमंत्र्यांकडनं तिकीट फायनल आहे?
मी आपल्याला सांगू इच्छितो, मराठवाड्यामध्ये महायुतीच्या जागा वाढणे हे महायुतीला फार आवश्यक आहे. आदरणीय tushar rathod आमच्यापासून काही वेगळे नाही आहेत. tushar rathod, त्यांचे काका, त्यांचे वडील या भागाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. आजची परिस्थिती जर आपण पाहिली तर या मुखेडमध्ये एक वेगळं नैराश्य आलेलं आहे. अंतर्गत महायुतीमध्ये सुद्धा लोकांमध्ये एकमत नाहीये. आपण ह्याचा अभ्यास करू शकता. ज्यावेळेस मी मुख्यमंत्री साहेबाकडे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबाकडे काम करत होतो, हे मान्यवर लोक आमच्याकडे येऊन तिथं कशा प्रकारच्या तक्रारी करायच्या आणि त्यामध्ये लोकांची मागणी माझ्या नावाची वाढत गेली. कारण माझं मुखेडमध्ये शिक्षण झालेलं आहे, माझं बालपण मुखेडमध्ये गेलेलं आहे. मी वसंतनगर कोटग्याळ या ठिकाणी माझं आश्रमशाळेमध्ये शिक्षण झालं. त्यामुळे मुखेड आणि मुखेडच्या परिसरातील जनतेशी माझे नाही म्हणलं तर चार पाच हजार विद्यार्थी माझे त्या काळातले मित्र आहेत.
बरं.
दोनशे एक शिक्षक माझे जवळचे मला ऋणानुबंध आहेत. मी गेले चाळीस वर्ष यांच्याशी फार जवळचे संबंध ठेवलेले आहेत आणि मुखेडबद्दलचं एक वेगळं माझं नातं आहे. माझे मोठ्या प्रमाणात बिरादारी पाहुणे मोठ्या संख्येने ह्या मुखेडमध्ये आहे. तर महायुतीमध्ये कोण निवडून येईल हा तर निकष सगळ्यात महत्त्वाचा राहणार आहे. जरी विद्यमान आमदार असले तरी आताची जी परिस्थिती आहे आपण त्याचा अभ्यास करा. मला वाटतं की निवडून येण्याची जर क्रायटेरिया वरिष्ठांनी विचारात घेतली तर मी शिवसेनेचा आहे हा काही विषय नाही आहे, तर लोकांचं जे संघटन माझ्या पाठीशी आहे ह्याच्या अनुषंगाने महायुतीकडून मी काम करत आहे आणि महायुतीची संख्या वाढवावी हाच आमचा उद्देश आहे.
आता हे म्हणजे तुमचं तिकीट फायनल झाल्यामुळे तुम्ही प्रचाराला लागलेत का असंही वाटतं लोकांना?
हे पहा, वरिष्ठ ह्याच्यावर निर्णय घेतात. आज आपल्याला माहीत आहे की तिकीट फायनल होण्याची प्रोसेस अजून पुढे आहे.
सध्या प्रत्येक जण त्याला जे मूलभूत हक्क आहेत, घटनेने दिलेले अधिकार आहेत, प्रत्येक जण आपलं आयुष्य प्रत्येकाने आजमावून पाहतात. माझ्यासोबत मी एकटाच नाहीये, असे बरेच लोक याच्यामध्ये स्पर्धक आहेत. वरिष्ठ याबाबत निश्चित चांगला निर्णय घेतील मला आशा आहे.
मुखेडमध्ये तुम्ही खूप मोठं शक्ती प्रदर्शन केले, शेकडो गाड्या घेऊन तुम्ही मशनर या देवस्थानाकडे तुम्ही त्या ठिकाणी मोठी परिवर्तन रॅली घेतलेली आहे.
मी आपल्याला सांगू इच्छितो, मशनेर परिवर्तन रॅली ही एक चर्चेतून आलेली संकल्पना आहे. एक तारखेपासून आपण मुखेडमध्ये समाज माध्यमात आणि लोकांपर्यंत घरोघरी जावं हा माझा आणि माझ्या पाठीराखेचा उद्देश होता. ज्यावेळेस आम्ही मुखेडमध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार टाकून निघालो, त्यावेळेस आम्ही मोजके पन्नास जण होतो. पण ही ज्यावेळेस आमची घोडदौड सुरू झाली, मशनेर हे सगळ्यांचं आद्य दैवत आहे, शिवजीचा अवतार आहे,
मशनेर हे खंडोबाचं देवस्थान आहे, नांदेड जिल्ह्यातलं खूप प्रसिद्ध असं देवस्थान आहे.
खंडोबाचं देवस्थान आहे आणि पवित्र स्थळ आहे. आमचे लग्न कार्य झाले तर आम्ही पहिला दर्शन मशनेरचं घेतो, ही आख्यायिका आहे आमची जुनी. सगळ्या धर्माचे लोक इथं दर्शनाला येतात. तर माझ्या मतदारसंघामध्ये एवढं पवित्र जागा आहे, तर त्याचे आशीर्वाद घेऊन आपण कार्य करावं हा एवढाच याच्या मागचा उद्देश होता. पण ज्यावेळेस आम्ही मुखेडून निघालो, हा चाळीस पन्नास किलोमीटरचा प्रवास, रस्त्यामध्ये लोकांचा गावं, लोकांचं उत्स्फूर्त स्वागत आणि ज्यांनी त्यांनी आपले आपले व्हेकल घेऊन या रॅलीमध्ये जे सहभाग होत गेले, मला माहित नाही किती लोक आता याच्या पाठीशी आहेत.
शेकडो गाड्या आहेत तिथे.
शेकडो गाड्या, शेकडो लोक, स्फूर्तपणे सहभाग आहे. आता इथं आपण पाहिलात, सकाळी अकरा वाजेपासून आताच्या वेळेपर्यंत भरगच्च असं वातावरण.
म्हणजे असं शक्ती प्रदर्शन मी गेल्या दोन दशकापासून पत्रकारिता करतो.
शक्ती प्रदर्शन नाहीये, शक्ती प्रदर्शन नाहीये, ऐकून घ्या तुम्ही, हे लोकांचं प्रेम आहे.
हा,
याला कुठलं तरी गालबोट लागेल किंवा काहीतरी वेगळं विषयांतर होईल असं काही तुम्ही याला असर्टन करू नका.
नाही नाही,
ह्याच्यामध्ये मी एकटा काही करणारा नाहीये. इथं तुम्ही बघितलं, भाजपाचे जिल्हाध्यक्ष होते, भाजपाचे नेते होते, शेतकरी संघटनेचे नेते होते.
हो मंचावर आपलं.
लोकांनी आमच्या पाठीशी एवढं सहभाग आहे. मागच्या वाढदिवसाला मुख्यमंत्र्याच्या मुखेडमधून शंभर लोकांनी सहभाग घेतला शिवसेनेमध्ये, पन्नास सरपंच होते. मी पंधरा दिवस काम केलो नाही तर साडेतीन हजार लोक एकनाथरावजीच्या अध्यक्षतेखाली शिवसेनेत प्रवेश केला, दोनशे पदाधिकारी होते. ही लोक चळवळ आहे, तुम्ही ह्याला नाकारून चालणार नाहीये. आणि लोकांना जे अपेक्षित आहे ते होते. मी तुम्हाला सांगतो प्रामाणिकपणाने, हे काही फार परिवर्तन रॅली नव्हती. ज्यावेळेस आम्ही निघालो, लोकसहभाग होत गेले आणि त्याचं प्रचंड असा जनसमुदायामध्ये रूपांतर झाला.
अच्छा,
असं काही मोठं शक्ती प्रदर्शन, देवापुढे आम्ही काय शक्ती प्रदर्शन करणार?
माझा माझा प्रश्न माझा प्रश्न असा होता की ज्या पद्धतीनं एवढा मोठा मॉब जमलाय, म्हणजे त्या अर्थी आपलं तिकीट आता फायनल झालेलं आहे आणि आणि महायुतीमधली जी जागा आहे ही आता मुखेडची जागा मग शिवसेना शिंदे गटाला सुटणार असंही काही ठरलंय?
हा, हे माझं मी मी आपल्या माध्यमातून वरिष्ठांना विनंती करतो, की माझ्या पाठीशी असलेला जनसमुदाय आणि लोकांचा सहभाग विचारात घेता मला शिंदे गटातून उमेदवारी दिल्यास मी निश्चितपणे निवडून येईल, एवढं मी आपल्या माध्यमातून जनतेला आणि वरिष्ठांना विनंती करतो.
आता तुम्ही सांगताना सांगितलं की भाजपचे जिल्ह्याचे नेते मंचावरती होते, गोजेगावकर साहेब असतील किंवा मग गुणवंतराव पाटील हंगेकर जे शेतकरीचे शेतकरी संघटनेचे नेते ते होते.
काँग्रेसचे होते, राष्ट्रवादीचे होते, मागची फळी फार मोठी होती.
तर ही
अजून
आता हे तुमचं म्हणजे सगळ्यांनी तुम्हाला पाठिंबा दिलाय,
ओपनली पाठिंबा दिलाय,
मग शिवसेनेचं तिकीट मिळो अथवा न मिळो.
न मिळो म्हणून म्हणतो की वरिष्ठांनी याची नोंद घ्यावी आणि मला काम करण्याची संधी द्यावी.
अच्छा, जर महायुतीमध्ये
आमची लढाई कुण्या व्यक्तीशी नाहीये आणि माझा पहिला प्रेफरन्स महायुतीशी आहे, कारण माझे
जर महायुत जर महायुतीमध्ये जर ही जागा भाजप विद्यमान आमदाराकडेच राहिली तर
माझे जे वरिष्ठ आहेत, मला जे पाठी पाठिंबा देणारे लोक आहेत, यांनी सामूहिकरित्या जे ठरवतील त्या पद्धतीने पुढे आम्ही निर्णय घेऊ, आपल्याला सांगू.
वरिष्ठ लातूर नांदेडमध्ये आहेत का मुंबईत आहेत?
माझ्या सोबत आहेत वरिष्ठ, मुंबईत तर आहेतच, इथं सुद्धा माझ्या सोबत आहेत.
अच्छा, बर बरं, काय वेगळे प्लॅनिंग असणार आहे तुमचं मुखेड विधानसभेसाठी?
बघा, लोकांचा विकास, सामान्याचा विकास. आज तुम्ही बघा, मुखेड पंच्याहत्तर वर्ष झाले, एम I D C नाही हो मुखेडमध्ये.
आम्ही मशनरमध्ये येताना आमची पाठ कंबरड मोडलं, आमचा रस्ता नाही इथं देवस्थानाला.
मग हेच तर बाब आमची लढाई आहे. म्हणजे जे आम्ही ज्यांना आम्ही निवडून दिलं, ज्यांच्या घरी चाळीस वर्ष सत्ता होती, त्यांनी कधी हा रस्ता फिरला की नाही आम्हाला शंका येते. लोकांची मागणी आहे. तुम्ही जो प्रश्न मांडला ना, अशा प्रकारची परिस्थिती पूर्ण मुखेडमध्ये आहे. बसेस जात नाहीत मुखेडच्या गावांना, विद्यार्थ्यांना शाळेला येता येत नाहीये, दवाखान्याला लोकांना जाता येत नाहीये. अशा एवढ्या दयनीय परिस्थिती आहे. आणि लोकांनी आपल्याला जर एवढा प्रेम केला असेल, आपण म्हणता विकास झाला, विकास फार तुरळक ठिकाणी आणि अधुरा झाला. खूप करण्यासाठी याच्यात वाव होता. जाऊ दे, आपण कुणाला क्लेम करत नाही किंवा कुणाबद्दल एक शब्द बोलत नाहीये, पण ह्या जनतेचा रोष आणि माझ्याप्रती असलेला जनतेचा प्रेम ह्याच्यातूनच हे परिवर्तन होणार आहे. आणि मला खात्री आहे की वरिष्ठ याची दखल घेतील.
माझा आणखीन एक प्रश्न आहे की इतकी वर्ष तुम्ही सनदी अधिकारी म्हणून काम केलंय, मुख्यमंत्र्यांच्या जवळ तुम्ही राहून पूर्ण राज्याचा कारभार जवळून बघितलेला आहे, तर मुखेड विधानसभा मतदारसंघासाठी विकासाची काही ब्लूप्रिंट तुम्ही तयार केली, काही तुमच्या डोक्यात आहे?
बघा, मागच्या दीड दोन वर्षापासून आम्ही याचा अभ्यास करतोय. आज मुखेड हा डोंगरी भाग आहे. या ठिकाणी सिंचनाच्या क्षमता आपल्याला वाढवता येतात. साधारणतः कमी खर्चामध्ये पाझर तलाव निर्माण होऊ शकतात. या ठिकाणी मन्याड नदी आहे, लेंडी नदी आहे, स्थानिक काही नद्या आहेत, तर त्याचे आपण छोट्या कमी पैशामध्ये जलसंधारणाचे कामं करून कोल्हापूर पद्धतीचे बंधारे तयार करून मोठ्या प्रमाणात ह्या भागाची जमीन हे सिंचनाखाली आणता येतो.
आज गेल्या चाळीस वर्षाचा लेंडी धरणाचा आणि महाराष्ट्राचा आंध्राचा महत्वाकांक्षी प्रोजेक्ट आहे, तो छोट्या गोष्टीसाठी प्रलंबित आहे. कारण हा धरण चाळीस वर्षापूर्वी ज्यावेळेस भूसंपादन झाला, शेतकऱ्याला फार नगण्य अमाऊंट मिळालेला आहे आणि त्या लोकांनी ते अमाऊंट घेतलेली नाहीये. आणि वेळेत धरण झाला असता तर लोक ते मान्य बी केलं असतं. आज कितीतरी लोकांचा रोष ह्या धरणावर आहे. आत्तापर्यंत झालेल्या या धरणाची जर किंमत काढली, मी माझे वरिष्ठ आदरणीय अपर मुख्य सचिव कपूर सराकडनं माहिती घेतली, हे काम जर दुबारा करायचं असेल तर कमीत कमी पाच हजार कोटी रुपये लागतील असं त्यांचं म्हणणं आहे. एवढं काम झालेलं आहे आजच्या तारखेला.
आजच्या दरावर, आजच्या रेटवर
आणि शिल्लक काम कितीचं आहे? शेतकऱ्याचा मावेजा आणि तिथं गेट टाकणे एवढंच काम शिल्लक आहे. त्याची अमाऊंट साधारणतः पाचशे कोटीची आहे. एवढ्यासाठी हे चाळीस वर्ष प्रलंबित राहणं हे लोकप्रतिनिधीला मान्य आहे का? तर हा रोष
म्हणजे अकरा अकरा हजार रुपये काहीतरी शेतकऱ्यांना त्यावेळेस मदत,
शेतकऱ्याला हा सतरा अठरा हजार रुपये होते.
अकरा हजार रुपये.
आज त्या शेतकऱ्यांची हेक्टरी दहा लाखापेक्षा जास्तीची मागणी आहे आणि त्याची अमाऊंट पाचशे कोटीच्या आत आहे. तर ही आमची लढाई आहे आणि ते सगळे माझे जवळचे नातेवाईक आहेत, याच्यामध्ये लाभार्थी असणारे, आणि मी वरिष्ठ लेवलला काम केल्यामुळे त्या सगळ्यांचं माझ्या मागे समर्थन आहे. तर ही आमची ब्ल्यू प्रिंट आहे. सिंचनाची क्षमता वाढवणे, लेंडी धरण लेंडी धरण पूर्ण करणे, डोंगरी भाग असल्यामुळे डोंगरी विकास याच्यामध्ये याचा समावेश होते का हे पाहणे, इथं चांगल्या दर्जाची एम I D C आणणे, चांगले रस्त्याची कनेक्टिव्हिटी करणे आणि जर हे सिंचनाची क्षमता वाढली तर चांगल्या प्रकारच्या शुगर फॅक्टरी, इतर इथं कॉटन आणि सोयाबीन मोठ्या प्रमाणात होतो.
डोंगरी भाग आहे.
आता आम्ही नुकतीच आदरणीय मुख्यमंत्री महोदयाला विनंती करून एक सूतगिरणी कालच्या कॅबिनेटमध्ये मंजूर करून घेतली आम्ही.
अच्छा.
घाटे साहेबाचे माजी आमदार आहेत, त्यांची सूतगिरणी अपुरी आहे, ती सूतगिरणी आम्ही पूर्ण करण्याचा आमचा मनोदय आहे. चांगल्या काही दर्जेदार व्यवसाय या भागात आणण्याचा आमचा मनोदय आहे. जे आमचे विद्यार्थी आहेत त्यांच्या गुणवत्ता प्रशिक्षणामध्ये वाढ होईल, जेणेकरून त्यांना चांगल्या पद्धतीचं व्यवसाय भविष्यात करता येईल, अशा पद्धतीचे शिक्षणाचे संकुल किंवा शिक्षणाचे चांगल्या पद्धतीच्या संस्था या भागामध्ये आणण्याचा आमचा मनोदय आहे. आणि रस्त्याची चांगली मजबूतीकरण करणे, डांबरीकरण करणे आणि लोकांच्या रस्त्या ये जाची सुविधा करणे हा एक आमचा महत्वाकांक्षी काम आहे. आज आदरणीय गडकरी साहेबांच्या मदतीने आदरणीय भास्कररावजी पाटील खतगावकर, माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण, माजी आमदार साबणे साहेब यांच्या सगळ्याच्या मदतीने आज तुम्ही जे उदगीरहून आलात, रावी रस्ता, mukramabad रस्ता, देगलूर रस्ता, हा पुढे माझ्या गावाहून शारदानगर सगरोळी ज्या मी गावात शिकलो शिकलो तिथून ते आंध्र प्रदेशात जाणार आहे.
हो.
आज एक हजार कोटीचा तो रस्ता मंजूर झालेला आहे, त्याचं लवकरात कार्यपालन करणे, अशा पद्धतीचे महत्वाकांक्षीचे कामं करण्याचा ब्लूप्रिंट आम्ही तयार केलेला आहे आणि निश्चितच लोककल्याणासाठी, लोकांच्या विकासासाठी आम्ही हे टीमवर्क काम करणार आहोत.
निश्चितपणे आपल्या पॉलिटिकल करिअरसाठी, आगामी विधानसभेसाठी आमच्याकडनं मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद.
तर हे होते balaji patil khatgaonkar, माजी सनदी अधिकारी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे खाजगी स्वीय सहाय्यक राहिलेले आहेत आणि आगामी मुखेड विधानसभा मतदारसंघातनं त्यांनी महायुतीच्या महायुतीकडनं म्हणजे शिवसेना शिंदे गटाकडनं त्यांनी मुखेड विधानसभा मतदारसंघावर दावा केलेला आहे. त्या दृष्टीने त्यांनी तयारी सुरू केलेली आहे आणि आगामी विधानसभेमध्ये ते निश्चितपणे उमेदवार या ठिकाणी राहतील असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केले. एकूणच मुखेड विधानसभा मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आपण या ठिकाणी आलेला असल्याचं त्यांनी स्पष्ट केले. आजच्या या भागामध्ये आपण इथंच थांबूयात. नमस्कार.
धन्यवाद.